नमस्कार सर्वांना. तर गेले काही दिवस आपण आपल्या प्रोफाईलवर मसाल्यांचे फोटोज टाकत आहे. मिरच्यांपासून तयार केलेले मसाले तुमच्या खूप पसंतीला पडत आहेत, कारण की आम्ही कोल्हापुरी पद्धतीने हे मसाले बनवत असतो. तर तुम्हाला माहितीच आहे, आपले मसाले 5-6 प्रकारचे आहेत. त्यामध्ये मालवणी मसाला, कोल्हापुरी मसाला जो सर्वात फेमस आहे जगभरात तो मसाला, तसेच काळा मसाला, मिरची पावडर, हळद पावडर आणि गरम मसाला हे सगळे आपले प्रोडक्ट्स आहेत. आणि मी प्रोफाईलवर आपले दररोजचे व्हिडिओज आणि फोटोज हे टाकतच असतो. तर कशा प्रकारे आपण मिरच्या वाळवतो हे मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तर आपलं स्वतःचंच मशीन आहे, कांडप मशीन. आपण स्वतःच सर्व मसाले घरी बनवतो. आमच्या सासूबाई त्यांच्या 30 ते 40 वर्षाच्या अनुभवातून हे मसाले बनवत आहेत. त्यामुळे मसाले हे फ्रेशच मिळतात. जेव्हा तुम्ही ऑर्डर कराल त्यावेळी तुम्हाला फ्रेशच मसाले मिळणार आणि गावाकडे सहज फ्रेश मसाले उपलब्ध असतात. ज्याने कोथिंबीर, आलं, लसूण हे आमच्या आठवडी बाजारातून आम्ही घेत असतो, फ्रेशच मिळतं. हा समोर चालू आहे तो काळा मसाला आहे. त्यामध्ये आपण मिरच्या भाजून घेतलेल्या असतात व काळा मसाला हा तिखट आणि झणझणीत असतो. ज्यांनी ज्यांनी आपल्याकडे ऑर्डर केले आहे त्यांना याची चव माहिती आहे. नॉनव्हेजसाठी एकदम बेस्टच आहे. तर हा मसाले ऑर्डर करण्यासाठी तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज करू शकता किंवा स्क्रीनवर जो नंबर दिला आहे त्याच्यावर कॉल करून माहिती घेऊ शकता. तुम्ही जेव्हा ऑर्डर देता त्याच दिवशी आम्ही तुम्हाला पार्सल पाठवतो. 2-3 दिवसामध्ये तुमच्या घरपोच मिळते. कुरिअरने किंवा इंडियन पोस्टाने सुद्धा पार्सल पाठवले जाते. कांडप मशीनद्वारे आपण डंकावर हे मसाले कुटले जातात, त्यामुळे त्याला खूप छान अशी चव येते. गिरणीवर दळलेले मसाले वापरू नका. कधी एका पॅकेजिंग केलेलं असतं माहिती नसतं. तुम्हाला जर मसाले फ्रेश हवे असतील तर माझ्याशी कॉन्टॅक्ट करा. मी तुम्हाला घरपोच मसाले पुरवण्याची सुविधा केलेली आहे. तर कधी कधी पॅकेजिंगचा लोड आला तर आम्ही घरातले सर्वजण मिळून पॅकेजिंग करून त्याच दिवशी ऑर्डर कंप्लीट करतो. तुम्ही ऑर्डर दिल्यानंतर तुम्हाला ट्रॅकिंग नंबरसुद्धा आम्ही अवेलेबल करून देतो, जेणेकरून आपले पार्सल कुठंपर्यंत आले आहे हे सुद्धा तुम्हाला समजेल. तर तुम्हाला कोल्हापुरी मसाल्यामध्ये काय काय असतं त्याबद्दल मी थोडं सांगते. त्यामध्ये आलं, लसूण, कांदा, कोथिंबीर, खोबरे, तीळ, जिरे आणि सर्व प्रकारचे खडे मसाले असतात आणि ते छानपैकी चुलीवर भाजतो. पण आता पावसामुळे आम्ही शेगडीवर गॅसवर भाजत आहेत. तर कोल्हापुरी मसाला हा 5 प्रकारच्या मिरच्यांपासून तयार केला जातो, त्यामुळे त्याला छान असा कलरसुद्धा येतो आणि पदार्थाला चव येते. त्यामुळे आपले रोजचे जेवण हे चांगले हॉटेलसारखे बनते. त्याला एक प्रकारचा चांगला सुगंधसुद्धा असतो मसाल्यांना. अशा प्रकारे आम्ही घरच्या घरीच मसाले बनवतो. आमच्या सासूबाई स्वतः हे मसाले बनवतात. घरातील सर्वजणच आम्हाला मदत करतात, त्यामुळे मसाले होण्यास आम्हाला मदत होते. तर तुम्ही पाहू शकताय किती छान असा मसाला तयार होत आहे आणि स्वच्छतेची खूप काळजी घेतली जाते. हायजीन मेंटेन करण्याकडे आमचा कल असतो. तर तुम्ही पाहू शकताय छान कोथिंबीर, आलं, लसूण असं फ्रेश सगळा माल आमच्याकडे अवेलेबल असतो कायमच. तर पॅकेजिंगसुद्धा असं छान प्रकारे चालू असतं. कोणाला अर्धा किलो, कोणाला 1 किलो, कोणाला पावशेर असे पॅकेजिंग आम्ही करत असतो. आपण रोज जेवढा मसाला बनवू तेवढा मसाल्याला मागणी आहे, त्यामुळे रोजच आपल्याला फ्रेश मसाला मिळतो. त्यामुळे तुम्हाला जर हा मसाला हवा असेल तर नक्की मला व्हॉट्सअपला कॉन्टॅक्ट करा किंवा डायरेक्ट कॉल करू शकता. तर तुम्ही पाहू शकता किती छान अशा मिरच्या व सर्व प्रकारचे खडे मसाले तेलात भाजून घेतले जातात. चांगल्या प्रतीचे खोबरे घेतले जाते व पॅकेजिंगसुद्धा सुंदर प्रकारे घरगुती पद्धतीनेच आम्ही बनवलेले आहे. या छोट्याशा व्यवसायाला माझ्या तुमची मला साथ हवी आहे. जर तुम्हाला माझा हा मसाला आवडत असेल तर नक्की ऑर्डर करा व या नंबरवरती संपर्क करा. धन्यवाद.